Parbhani येथील पोलिसांच्या मारहाणीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणी काल सुप्रीम कोर्टाने उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवण्याचा निर्णय दिला असल्याने त्या निर्णयाचे वंचित बहुजन आघाडी अमरावती जिल्ह्याच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत स्वागत करण्यात आले. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा विटंबना प्रकरणात सोमनाथ सूर्यवंशी यांनी आंदोलन स्थळावरून अटक करण्यात आली होती. पोलीस कस्टडीमध्ये सोमनाथ यांचा मृत्यू झाला होता. या मृत्यूचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात पडले होते. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी सोमनाथ यांची आई विजयाबाई व्यंकट सूर्यवंशी यांच्या वतीने उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात युक्तिवाद केला होता. उच्च न्यायालयाने पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते. त्या आदेशाविरोधात राज्य सरकारने सुप्रीम कोर्टात आव्हान दिले असता सुप्रीम कोर्टाने देखील उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवत सूर्यवंशी यांच्या बाजूने निर्णय दिलाय. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचे वंचित बहुजन आघाडी अमरावती जिल्ह्याच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करून प्रचंड घोषणाबाजी केली व सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचे स्वागत केले.
काल सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूच्या प्रकरणाचा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे की सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झालेला आहे. त्यामुळं हा ऐतिहासिक निर्णय आहे. या हा निर्णय बाळासाहेब आंबेडकरांनी सुप्रीम कोर्टामधून खेचून आणलेला आहे. त्यामुळं या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं आज वंचित बहुजन आघाडी अमरावती जिल्ह्याच्या वतीनं आम्ही स्वागत करतोय. सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय अत्यंत करुणामय भावनेने आम्ही स्वीकारतो आहोत, कारण विजयाबाई व्यंकट सूर्यवंशी या भटक्या विमुक्त समूहातील महिले महिलेचा एक तरुण मुलगा आंबेडकरी चळवळीच्या आंदोलनात शहीद झाला आणि त्याचं शहीदत्व वाया न जाऊ देता ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी औरंगाबाद खंड खंडपीठाच्या सर्व उच्च न्यायालयामध्ये या प्रकरणामध्ये युक्तिवाद केला आणि उच्च न्यायालयाने पोलिसांच्या विरोधात निकाल दिल्यानंतर पोलीस हे सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी विजयाबाई व्यंकट सूर्यवंशी यांच्या वतीने सुप्रीम कोर्टात युक्तिवाद करून सोमनाथ सूर्यवंशी यांच्या बाजूने निकाल खेचून आणला. हा हे यश बाळासाहेब आंबेडकरांचं यश आहे. आणि सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू इथल्या राज्य सरकारने दडपण्याचा लाख प्रयत्न केला. इथलं राज्य सरकार आरोपींच्या बाजूने होतं, परंतु बाळासाहेब आंबेडकर हे इथल्या वंचित समूहाच्या बाजूने होते, विजयाबाई व्यंकट सूर्यवंशी यांच्या बाजूने होते आणि आंबेडकरी आंदोलक शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या बाजूने होते. बाळासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीपासून या प्रकरणामध्ये ताकदीने युक्तिवाद करून या हा निर्णय मिळवून आणला आणि हा विजय भारतीय संविधानाचा विजय आहे. विजयाबाई व्यंकट सूर्यवंशी यांना जो न्याय मिळाला तो भारतीय संविधानाचा विजय आहे, भारतीय लोकशाहीचा विजय आहे. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयामुळे भारतीय लोकशाही अधिक समृद्ध झा- झाली आहे. याचं सर्व श्रेय बाळासाहेब आंबेडकरांना जाते. या निर्णयाचा आम्ही अमरावती वंचित बहुजन आघाडी अमरावती जिल्ह्याच्या वतीने स्वागत करतो आहे.